सुस्वागतम, सुस्वागतम. सार्वजनिक उत्सव मंडळ, सावरकर नगर, ठाणे सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करत आहे. ठाणे ऐतिहासिक, भौगोलिक, सामाजिक, नैसर्गिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, औद्योगिक आणि राजकीय परंपरा लाभलेली ही भूमी. 21व्या शतकाच्या पहिल्या रौप्य महोत्सवी वर्षात या शहरानं आपल्या जुनेपणाची कात टाकून नवा साज लायला प्रारंभ केला आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना अभिप्रेत असणारे ठाणे शहर आता बदलतंय. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून ठाणे शहरात वैविध्यपूर्ण प्रकल्प कार्यान्वित होत आहेत. कालच्या ठाण्याने उद्याच्या भविष्याचा वेध घेत आजचा वर्तमान देदीप्यमान केला आहे.
वाढती लोकसंख्या, बदलणारं राहणीमान, जीवनशैली, नोकरी, व्यवसाय, उद्योग, बाजारपेठ, घरं, उद्यानं, तलाव, आरोग्य, पर्यावरण तसेच वाहतूक दळणवळणाची साधनं यांचा सर्वतोपरी विचार करून या योजनांची आखणी केली जात आहे.
म्हणजे बघा, महत्वाकांक्षी क्लस्टर डेव्हलपमेंट प्लान अर्थात प्रभागातील इमारतींच्या समूह पुनर्विकासाची योजना. अशा प्रकारे योजना आखणारं आणि साकारणारं ठाणं हे देशातीलच नव्हे तर आशिया खंडातील पहिलं शहर ठरणार आहे.
ठाणेकरांचा प्रवास अधिक सुखकर करण्यासाठी आणि तास तास लागणाऱ्या प्रवासाचा वेळ अवघ्या काही मिनिटातच करण्यासाठी ठाणे महानगरपालिका राबवित आहे शहरांतर्गत मेट्रो प्रकल्प.
सध्याच्या वाहतूक कोंडीमुळे त्रासदायक ठरत असलेला ठाणे बोरिवली रस्ता आता आणखी प्रशस्त, आणखी वेगवान, आणखी सोयीस्कर होणार आहे. ठाणे ते बोरिवली हे अंतर अवघ्या 20 मिनिटावर येईल. त्यासाठी MMRDA दुहेरी बोगदा भूमिगत मार्ग प्रकल्प साकारत आहे.
ठाण्यातील कॅडबरी जंक्शन येथे उभी राहते महापालिकेची भव्य, सुंदर आणि सुसज्ज अशी आधुनिक पद्धतीची तब्बल 32 मजल्यांची नवीन प्रशासकीय इमारत.
ठाणे रेल्वे स्थानकातील गर्दीवर रामबाण उपाय म्हणजे नवं ठाणे रेल्वे स्थानक. ठाणे ते मुलुंड दरम्यान असणाऱ्या मनोरुग्णालयाच्या जागेवर ठाणे स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत हे स्टेशन उभं राहत आहे.
कोलशेत येथील 20.5 एकर जागेवर उभारण्यात आलेलं ठाण्याची शान असणारं आणि ठाण्याचं देखणेपण वाढवणारं नमो the grand central park.
ठाण्याचं सिव्हिल हॉस्पिटल. हे रुग्णालय 86 वर्षाची जुनी कात टाकून नव्या स्वरूपात संपूर्ण स्वयंपूर्ण सुसज्ज यंत्रणेसह आणि आरोग्यविषयक आधुनिक व्यवस्थेसह उभे राहत आहे. आता सिव्हिल हॉस्पिटल होत आहे सर्वतोपरी सेवा देणारी सुपर स्पेशालिटी रुग्णसेवा.
वागळे इंडस्ट्रियल इस्टेटनं आता IT आणि कमर्शियल झोन म्हणून स्वतःची नवी ओळख विकसित केली आहे. शहर सुशोभीकरण योजनेअंतर्गत रस्ते आणि चौक याचे सुशोभीकरण होत असताना वागळे इस्टेटच्या सौंदर्यात भर घालणारं रोड नंबर 22 वरील वागळे सर्कलचं अप्रतिम दिमाखदार बांधकाम पाहता खऱ्या अर्थानं शहर सौंदर्याचा साक्षात्कार होतो.
ही प्रगती आहे दूरदृष्टीची, नागरिकांच्या उत्कर्षाची. हा बदल आहे भविष्याचा वेध घेणारा. येणाऱ्या काळातील आव्हानांना सामोरे जाताना शहर सर्वांगीण सुंदर, सुखसोयींनी सुविधांनी परिपूर्ण असलं पाहिजे या ध्यासानंच आपलं ठाणे बदलतंय.
ठाणे बदलतंय. होय, खरंच ठाणे बदलतंय. कोलशेत वॉटर पार्क, मासुंदा तलाव, नागला बंदर, Saket Balkum park, Gavdevi underground parking, cancer hospital ही ठाण्याच्या विकासातील इतर अनेक टप्पे.
या बदलांमुळे केवळ ठाणे शहर, ठाणे जिल्हाच नव्हे तर छत्रपती शिवरायांचा आपला मराठमोळा महाराष्ट्र देशाच्या आणि जगाच्या नकाशावर सर्वांग सुंदर शहर म्हणून ओळखला जाईल. हे गणराया, आमची मातृभूमी ही स्वर्गाहून सुंदर, उत्तुंग, शक्तिशाली, मानवता, प्रेम, समता, बंधुत्व जपणारी आणि अवघ्या विश्वात नावाजलेली ठरो, हीच तुझ्या चरणी प्रार्थना.
सुख स्वप्नांना निमंत्रणे अन भवितव्याची घेण्यासाथ विश्वासातून विकास घडवू ना आश्वासन वचन दिले. जे सांगितले ते ते केले, आधुनिक ठाणे मग घडले. नियोजित ठाणे, विकसित ठाणे, कला क्रीडांचे हिरवाईचे हे ठाणे.
सुविधांचे हे ठाणे, प्रशस्त रस्त्यांचे ठाणे.
शहरामध्ये दहात पहिल्या पहा पोचले हे ठाणे. नवी स्थानके मैदाने स्मार्ट आता बनले ठाणे.
नव्या युगाची मेट्रो देखील घेऊन येऊ वेगाने.
पुन्हा एकदा अशीच मिळू दे विश्वासाची भक्कम साथ, भक्कम साथ.
सुविधांचे हे ठाणे, सुविधांचे हे ठाणे, सुविधांचे हे ठाणे, सुविधांचे हे ठाणे.
ठाणे बदलतंय हा देखावा संकल्पना माजी शिवसेना गटनेते तथा नगरसेवक श्री दिलीप बारटक्के.